शेतकऱ्यांनो, आजच्या या व्हिडिओत आहे तुमच्या भागातील हवामान, पीक विमा, कर्ज, विजेचा मुद्दा, पाऊस आणि अनुदानाच्या घोषणा. एक एक अपडेट तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे. यापैकी काही गोष्टी तुमचं नुकसान वाचवू शकतात आणि काही गोष्टी सरकारकडून लपवल्या जात आहेत. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण शेवटी आहे एक महत्त्वाची सूचना जी प्रत्येक शेतकऱ्याने ऐकलीच पाहिजे. साडेसातशे हेक्टर शेती नुकसानीचे पावणे दोन कोटी अनुदान रखडले. रब्बी उन्हाळी हंगामासह फळपिकांना बसला होता फटका. पशुधन नुकसानीचे अनुदान मिळाले. पशुधनाचेही नुकसान झाले होते, त्याची भरपाई मात्र पशुधन मालकांना मिळाली असल्याचे प्रशासनाने स्पष्ट केले. नंदुरबार जिल्ह्यात अपडेट आहे. तुमच्या जिल्ह्यातील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. हवामान विभागाने यवतमाळ जिल्ह्यात पुढील दोन दिवस येलो अलर्ट जाहीर केला आहे. यामुळे काही भागात विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे.
आता एकवीसवा हप्ता नऊ जिल्ह्यानंतर जारी केला जाऊ शकतो. यामागे महत्त्वाचे कारण म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदींचा परदेश दौरा, जो दोन जुलै ते नऊ जुलै दरम्यान आहे.
शासनाने फिरविली भाकरी. घोषणेप्रमाणे दोन हेक्टरपर्यंत बोनस मिळणार कधी? दगाबाजी खपवून घेतली जाणार नाही.
नेहमीप्रमाणे हप्त्यांचे वितरण पंतप्रधानांच्या हस्तेच करण्यात येते.
लोकप्रतिनिधींनो, अधिवेशनात आवाज उठवा. शासनाने राज्यातील निवडणुका जिंकण्यासाठी निवडणुकांच्या तोंडावर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणली. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांना दोन हेक्टरच्या मर्यादेत वीस हजारांचा बोनस जाहीर केला. परंतु निवडणुका आटोपताच राज्य शासनाने भाकरी फिरविली आहे. आता लाडक्या बहिणींवर जाचक बंधने लादली आहेत. तसेच घोषणेप्रमाणे शेतकऱ्यांना बोनस न देता ज्यांनी शासकीय हमीभाव धान खरेदी केंद्रावर धानाची विक्री केली त्यांच्याच खात्यावर बोनसची रक्कम जमा केली आहे. कुटुंबाची पावसाळी सहल स्वस्त, आरक्षण केल्यास पंधरा टक्के सूट, प्रवासाला निघण्यापूर्वी बुकिंग करा, बिनधास्त फिरा. ही योजना कोणासाठी? दिवाळी आणि उन्हाळी सुट्टी, गर्दीचा हंगाम व्यतिरिक्त वर्षभर ही योजना सुरू राहणार आहे. बोगस बियाणे शेतकऱ्यांच्या मुळावर, दुबार पेरणीचे संकट. कृषी विभागाकडून सोयाबीन न उगवलेल्या शेतात पंचनामे. एका शेतकऱ्यांचं म्हणणं, मी दोन वेगवेगळ्या कंपनीच्या वीस ते बावीस हजार रुपये खर्च करून पाच सोयाबीनच्या बॅग आणल्या होत्या. सोयाबीनचे हे बियाणे पेरल्यानंतर ते उगवलेच नाही. त्यामुळे यंदा दुबार पेरणी करावी लागणार आहे, त्याशिवाय पर्याय नाही. बँका करणार त्र्याण्णव हजार कोटींचे कर्ज वाटप. बँकांनी आर्थिक साक्षरता शिबिर राबवण्याचे निर्देश. शेतकऱ्यांसाठी मोठी दिलासादायक बातमी. हिंगोली जिल्ह्यात आतापर्यंत वीस टक्केच पाऊस, यंदा सरासरी गाठणार का? मिरचीवरील कोकडा रोगाने उत्पादन खर्चही पडेना पदरात. फुलकिडे पानातील रस शोषतात, दराच्या घसरणीचाही बसतोय फटका. मिरची व शेतकऱ्यांना मिळणारा किलोचा भाव या ठिकाणी तुमच्या मोबाईल स्क्रीनवर तुम्ही बघू शकतात. शेतकऱ्यांना मिळाली बारा तास वीज. दोन जुलैपासून सुरू असलेल्या उपोषणाची सांगता. दिवसांपासून करडी येथे शेतकऱ्यांनी उपोषण सुरू केले.
शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी. शेतीमालाला भाव मिळत नाही. डिजिटल साक्षरता नसल्यामुळे शासनाच्या योजनांचे शेतकऱ्यांना फॉर्म भरता येत नाहीत. योजनांचे फायदे सामान्य शेतकऱ्यांना मिळत नाहीत. शेतकऱ्यांचा आवाज बनून विधानसभेत काम करणार माजी मंत्री आ अमित देशमुख यांचे आश्वासन. हडोळतीचे वयोवृद्ध शेतकरी पवार यांची भेट. खुशखबर, दिवसा वीज वापरा आणि बिलात सवलत मिळवा. काय आहे महावितरणची योजना? एक जुलैपासूनच झाली अंमलबजावणी. ऐंशी पैसे प्रति युनिट सवलत चीज ग्राहकाला मिळणार आहे. सकाळी पाच ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत वापरलेल्या विजेसाठी ही सवलत राहणार आहे. फोडणीतून लसूण गायब. लागवड क्षेत्र, आवकही कमी असल्याने बाजारात भाव कडाडले. लसणाचे भाव पुन्हा चारशे पर्यंत जाणार. योजना बंद. शेतकरी विमा भरण्यापासून पळताहेत दूर. एकतीस जुलैपर्यंत मुदत. सी एस सी केंद्रावर एकरी रक्कम सांगताच शेतकऱ्यांची विम्याकडे पाठ. एक रुपयात पीक विमा योजना लागू करण्याची मागणी. यंदा शेतकऱ्यांना अशी पीक विम्यासाठी भरावी लागणार हेक्टरी रक्कम. आषाढी एकादशीने आणला जिल्हाभरात पाऊस. खरीप हंगामातील सर्वच पिकांना मिळाले जीवदान. दमदार पावसामुळे पिके डोळू लागली. दोन दिवसांच्या दमदार पावसामुळे पिकांना जीवदान मिळाले असले तरी अजून मोठ्या पावसाची प्रतीक्षा आहे. सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरणातील दोषीविरुद्ध गुन्हे दाखल करण्याचे न्यायालयाचे आदेश. माफी मागा, एक कोटी भरपाई द्या.
शेतकऱ्यांना एकतीस जुलैपर्यंत काढता येणार पीक विमा. पीक विमा योजना अधिसूचित पिकासाठी असून कर्जदार व बिगर ऐच्छिक कर्जदारांसाठी आहे. अमळनेरात ढगाळ वातावरणामुळे मका पिकावर रोगांचा प्रादुर्भाव. खरीप हंगामात पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त क्षेत्र मका पिकाखाली, गरजेनुसार फवारणी करण्याचा सल्ला. शब्द पाळा, शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी द्या. नरखेडच्या तहसीलदारांना निवेदन. ठाकरे गटाचा आंदोलनाचा इशारा. पाथरी तालुक्यातील स्थिती, महसूल प्रशासनाचे दुर्लक्ष.
तीन महिन्यांच्या रेशनचा कट्टा उचलला, घरात आनंद उसळला. महिनाभरात अकोला जिल्ह्यातील तीन लाख पंधरा हजार कुटुंबांनी केली मोफत धान्याची उचल. खरीपासाठी अठ्ठ्याऐंशी हजार पंधराशे चौवन्न शेतकऱ्यांना आठशे एक कोटींचे कर्ज वाटप. वाशिम जिल्ह्यातील अपडेट. बाजारात लसणाचे दर स्वस्त, भाजीची फोडणी झाली मस्त, गृहिणींना दिलासा. नवीन लसणाची झाली आवक बाजारात, किलोमागे घेतले जात आहेत शंभर ते एकशे वीस रुपये. केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री सन्मान निधी व राज्य शासनाच्या नमो शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना मिळणाऱ्या हप्त्यांची परिसरातील शेतकऱ्यांना आहे प्रतीक्षा.
या योजनांद्वारे केंद्र शासनाकडून वर्षाला तीन हप्त्यांमध्ये दोन हजार रुपये प्रमाणे एकूण सहा हजार रुपये, तर राज्य शासनाकडून तीन हजार रुपये प्रमाणे नऊ हजार रुपये मिळून एकूण पंधरा हजार रुपयांचे सानुग्रह अनुदान पात्र शेतकऱ्यांना दिले जाते. गेल्या हंगामातील शेवटचा हप्ता फेब्रुवारी महिन्यात वितरित करण्यात आला होता. मात्र सध्या स्थितीत खरीप हंगाम सुरू असून शेतकऱ्यांनी बियाणे, खते खरेदी करून पेरण्या पूर्ण केल्या आहेत. पालेभाज्या झाल्या गायब, भाज्यांचे भाव गगनाला. पावसामुळे भाजीपाला पिकाचे नुकसान, आवक घटल्यामुळे दरात वाढ. युरिया वितरणात वाढ, एकाहत्तर टक्के साठा वितरित. बोदवड, जामनेर तालुक्यांची आघाडी, पुरेसा साठा उपलब्ध. पाच जुलैपर्यंत यापैकी तीस हजार मेट्रिक टन युरियाची विक्री झाली असून आता बारा हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी मेट्रिक टन साठा शिल्लक आहे. कांदा चाळीत युरियाचे पाणी फेकले, एकशे पन्नास क्विंटलचे नुकसान. डांग सौंदणे येथील प्रकार, परिसरात शेतकऱ्यांत भीती. घटनास्थळी अज्ञाताने फेकून दिलेली युरियाचे पाणी असलेली बाटली आढळून आली आहे. सौर कृषी पंप बंद पडला, ॲपवर नोंदवा तक्रार. महावितरणचे मोबाईल ॲप लोकप्रिय ठरले असून वीज ग्राहक त्याचा वापर आपले वीज बिल जाणून घेणे, बिल भरणे यासह मीटर रीडिंग नोंदणी, वीज चोरी कळवणे, नादुरुस्त ट्रान्सफॉर्मरची माहिती कळवणे अशा विविध कामांसाठी करतायत. त्याचप्रमाणे आता शेतकऱ्यांना या मोबाईल ॲपमध्ये सौर पंप तक्रार यावर क्लिक करून सौर कृषी पंपाविषयी तक्रार दाखल करता येईल. ही तक्रार नोंदवताना शेतकऱ्याने सौर कृषी पंपाचा लाभार्थी क्रमांक किंवा नोंदणीकृत मोबाईल क्रमांक लिहिणे गरजेचे आहे. उघड्यावरची भजी समोसा चविष्ट, मात्र ताप उलट्यांना निमंत्रण पक्के. पावसाळ्यात वाढतो संसर्गाचा धोका. हॉटेलमधील स्वच्छतेकडे दुर्लक्ष. पोस्ट करताना विचार करता का? सायबर सेल आहे अलर्ट मोडवर. फेसबुक, इन्स्टा जपून वापरा. पोस्टवर पोलिसांच्या आहेत नजरा. यंदा पीक विमा नाही सवलतीचा, शेतकऱ्यांसाठी महागला हिस्सा. एक रुपयात पीक विमा योजना यंदाच्या हंगामात गुंडाळली, शेतकरी हिश्श्यात झाली वाढ. दुधाचे उत्पादन लाख लिटरने वाढले. मुबलक प्रमाणात चारा उपलब्ध झाल्याचा परिणाम शेतकऱ्यांचे उत्पादन वाढले, उत्पन्न घटले. दुधाचे दर या ठिकाणी तुम्ही मोबाईल स्क्रीनवर बघू शकता. नागरिकांना आता कोणत्याही प्रतिज्ञापत्रासाठी पाचशे रुपये स्टॅम्प शुल्क देण्याची गरज नाही, कारण आता राज्य सरकारने सर्व प्रकारच्या प्रतिज्ञापत्रासाठी लागणारे पाचशे रुपयांचे स्टॅम्प शुल्क माफ करण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतला आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी शुक्रवारी विधानसभेत हा निर्णय जाहीर केला आहे. पाचशे रुपयांच्या स्टॅम्प पेपरऐवजी सध्या कागदावर अर्ज करून विविध प्रमाणपत्रे मिळणार आहेत. त्यामुळे सर्वसामान्य नागरिक आणि विद्यार्थ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. राज्य सरकारने यंदाच्या खरीप हंगामासाठी सुधारित प्रधानमंत्री पीक विमा योजना लागू केली आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना अधिसूचित पिकांसाठी विमा प्रस्ताव सादर करण्यासाठी एकतीस जुलै ही अंतिम मुदत आहे. ही योजना जिल्ह्यातील अधिसूचित सर्व मंडळांमधील अधिसूचित पिकांसाठी लागू असून कर्जदार आणि बिगर कर्जदार शेतकऱ्यांसाठी ऐच्छिक आहे. अवैध मार्गाने विमा काढल्यास संबंधित शेतकऱ्यांचा आधार क्रमांक पाच वर्षासाठी काळ्या यादीत टाकण्यात येणार आहे, अशी माहिती जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी शिवसाम लाडके यांनी दिली.
विविध भागात पाऊस पडत आहे.
अनेक ठिकाणी नद्या दुथड्या भरून वाहत आहे. रायगड, रत्नागिरी, पुणे घाटमाथा, सातारा घाटमाथा, अमरावती, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा या जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार तर काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. पालघर जिल्ह्यामध्ये दोन दिवस पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. वादळासह मोठ्या पावसाची शक्यता असल्यामुळे पालघरच्या जिल्हाधिकाऱ्यांनी सर्व शाळा, महाविद्यालयांना आज सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. पुढे हवामान कसे राहणार? कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भामध्ये आज काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे, तर किनारपट्टीवर सोसाट्याचा वारा वाहण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात आठ जुलै रोजी काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे, तर मेघगर्जनेसह विजांचा कडकडाट होण्याचा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भामध्ये नऊ जुलै आणि दहा जुलै रोजी तुरळक ठिकाणी खूप जोरदार पावसाची शक्यता आहे. रायगड, रत्नागिरी, पुणे घाटमाथा, सातारा घाटमाथा, अमरावती, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा या जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार तर काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. पालघर जिल्ह्यामध्ये दोन दिवस पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. वादळासह मोठ्या पावसाची शक्यता असल्यामुळे पालघरच्या जिल्हाधिकाऱ्यांनी सर्व शाळा, महाविद्यालयांना आज सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. पुढील चार दिवस जोरदार पावसाची शक्यता. महाराष्ट्रात गेल्या काही आठवड्यांपासून मुसळधार पाऊस सुरू असून I am डीने पाच ते आठ जुलैपर्यंत जोरदार पावसाचा अंदाज दिला आहे. कोकण, घाटमाथा आणि विदर्भ भागात अनेक ठिकाणी अतिवृष्टीची शक्यता असल्याने नागरिकांची खबरदारी अत्यंत गरजेची ठरली आहे. विशेषतः कोकण, घाटमाथा आणि विदर्भाच्या महाराष्ट्रातील रंगीत ऑरेंज अलर्ट जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी आणि संभाव्य धोक्याचा इशारा आहे. नागरिकांनी घरे सुरक्षित ठेवून बाहेर जाण्यासाठी सूचनांचे काटेकोर पालन करावे. राज्यात गेल्या दोन महिन्यांपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. पुढील चार दिवसही जोरदार पावसाची शक्यता आहे. हवामान खात्याने राज्यातील काही जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. पालक विद्यार्थ्यांसाठी मोठी बातमी. राज्यातील सर्व शाळा आठ आणि नऊ जुलै रोजी बंद राहणार. अनुदान आणि लाभांच्या प्रलंबित मागण्या पूर्ण करण्यात सरकारकडून होत असलेल्या दिरंगाईबद्दल हजारो शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी आठ आणि नऊ जुलै रोजी महाराष्ट्रातील सर्व शाळा बंद ठेवल्या आहेत. राज्यभरात दोन दिवसांच्या शाळा बंदची दखल घेण्याचे आवाहन पालक आणि विद्यार्थ्यांना करण्यात आले आहे. राज्यातील सर्व शाळा आठ आणि नऊ जुलै रोजी बंद राहणार आहेत. पावसानं पाठ फिरवल्यानं दहा टक्के शेतकऱ्यांनी केली दुबार पेरणी. सोयगाव तालुक्यातील परिस्थिती चिंताजनक आहे. पाच ते दहा टक्के शेतकऱ्यांची पेरणी अजूनही बाकी आहे. सौर कृषी पंपासाठी पैसे भरले, पण हजारो शेतकरी वाट पाहून थकले आहेत. महावितरण प्रशासनानं अठरा एजन्सींवर अठरा लाख सत्तर हजार रुपयांचा दंड ठोठावला आहे. वाशिम जिल्ह्यात पुढील तीन दिवस पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. मात्र मशागतीची कामं रखडण्याची शक्यता आहे.
लाडकी बहीण योजनेचं पोर्टल अचानक बंद. योजनेची वर्षपूर्ती असून सुद्धा नोंदणी बंद झाली. सांगली जिल्ह्यात अठ्ठावीस हजार महिलांना वगळण्यात आलं आहे. आजवर जिल्ह्याला एक हजार दोनशे बेचाळीस कोटी रुपये मिळाले आहेत. धानाला एकावन्न हजार, कापसाला एकोणसाठ हजार रुपयांचं विमा कवच दिलं जात आहे. मात्र अधिसूचित क्षेत्र ग्राह्य धरणार नाही. ई पीक पाहणीत योग्य माहिती देणं महत्त्वाचं आहे. कांद्याच्या दरात मोठी घसरण, दोन हजार रुपये क्विंटलही मिळत नाहीत. उत्पादन वाढल्यामुळे दर पडलेत, निर्यातीची अपेक्षित मागणी नाही. शेतकऱ्यांनो, ही माहिती तुमच्यासाठी उपयोगी वाटली असेल तर एक लाईक नक्की करा आणि अजूनही लाखो शेतकरी अशाच माहितीपासून वंचित आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ शेअर करा तुमच्या ग्रुपमध्ये, व्हॉट्सॲपवर आणि कुटुंबियांसोबत. आणि हो, फास्ट न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, कारण पुढची अपडेटही तुमच्यासाठीच असणार.